द्यावं लागणार आहे तुमच्यासाठी. पोलिसांना या गोष्टीची गरजच नाही, कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना या गोष्टीची गरज नाही. आमचं भांडण सरकारशी, तुमच्याशी नाही. डिझाईन फेजे वाजवल्या काय होतं का? भाडं द्यावं लागतं का तुम्हाला? भाडं आम्ही आमचं देतो ना. नियम जर आम्हाला आहेत तर मग बाकीच्याचं काय काय केलं ते बी जरा सांगावं आम्हाला. नाही वाजित मराठ्यांनी उद्यापासून डीजे वाजू नका महाराष्ट्रात, चला आजच मराठ्यांना हवा. पण मग बाकीच्यांना सुद्धा पोलीस प्रशासन महाराष्ट्राचं बंधन घालणार आहे का? नाही ना. मग मराठ्यांनी काय केलं नेमकं? तुम्ही बी जरा शहाणे व्हा. आपल्यावर जर अन्याय होत असला तर एकमेकाच्या मदतीला जायचं शिका. आरक्षणात एवढी ताकद आहे. या आठवड्यात 11 PSI झालेत आपले, याच आठवड्यात. बनतील. मला तेच करायचंय, तुम्ही माझी भावना समजून घ्या, मला तेच करायचंय. शासनात प्रशासनात मराठ्यांचा टक्का वाढवायचा, मेला तरी हरकत नाही, पण आता लढायचं ठरवलेलं आहे. शासन प्रशासनात टक्का वाढवायचा आणि ज्या सत्तेपासून त्रास होतो नेमकं त्याच्यात जायचं आता आपल्याला. तुमचे कामं होत नाहीत ना, कोण करत नाही? मंत्री, कारण सरकार त्यांचं आहे म्हणता का नाही तुम्ही? आता तुमचा आणा,
100%.
तुमचा आणा बंद करा आता. यांच्या टोप्या घालायचं, एकदा घडीची, एकदा पंजेची, एकदा कांबळाची, एकदा कोणी आणखीन एक बाणाची.
बाणाची.
बंद करा आता. एकानेही प्रचाराला जायचं नाही आणि सभेला सुद्धा जायचं नाही. एका मराठ्याने
जात नाही, जात नाही.
आपलं नारायणगडात तयारीला लागा. 8 जूनला 6 करोड मराठ्यांची 900 करोड सभा लागा त्याच्या तयारीला. तिथं कष्ट करा. ती सभा झाली पुन्हा विधानसभेला परिवर्तन होईल, तुमचे लेकरं मोठे होतील. कारण देणारा बनायचं शिका आता. हे असले जर घराणे सांगायचे नसले ना, खरं सांगतोय मी, तुमच्या माझ्यासारख्या ज्याला त्रास झाला नाही तुटून पडायचं उलट. केस झाली की त्यांनी जास्त गृहमंत्र्यांनी ठरवलं होतं, केसी करून घाबरले घाबरले मराठी. मला तर उलट जास्त पोरं तयार झाले हो केसी झाल्या. ते म्हणले आता हो त्यात काय व्हायचं ते गृहमंत्र्याकडे बघू तुम्ही किती करतो. जितका त्रास होईल ना तितकं तुटून पडा. मला त्रास झाल्यावर मी तुटून पडू नाही. मग भिताड बघितलं घरात तुम्ही आता काढे म्हणते त्याच्यात 2-4 दिवसात सगळ्या चिठ्ठ्या चिटकेले होते. मी एक दिवस घरी गेलो, म्हणलं माझ्या भिताडाला का स्टाईल फरशी बसली हो, नुसत्या नोटीस होत्या. इकडे येईन त्या पोलीस स्टेशनला हजर राहील, तिकडे हजर आहे. म्हणलं कुठंच राहत नाही, तुला एकदाच नाही मला कुठं नेतील. आणि तितक्या चिठ्ठ्या बघितल्यावर का जायचं मी? इतक्या केसेस केल्यात माझ्यावर, काय होत नाही. त्यांना वाटतं हे मागं सरकावं. मी जर मागं सरकलो माझ्या जातीचा वाटोळ होईल. मी नाही मागं सरकत. हो द्या काय व्हायचं. बेडी देत, बेडी देत आपल्याला. तुम्ही शहाणे व्हा आणखीन बेडी देत आपल्याला. मी सुरुवातीला मी म्हणलो थोडं बोलून पण तुम्ही लांबिलो, तुम्ही असे आहेत ना लई कलाकार पोचले मराठी.
हे लांबी देत बरोबर काडी यांना माहिती आहे काय लावायची. हे बरोबर कार्यक्रम मुंबईला असंच केलं येईल मला. चलो मुंबई चलो मुंबई, तिथं गेले 17 ताळ्यावर बिल्डिंग करून जाऊन बसलो. असला केले. आपण मागं नाही सरकायचं आता. जितका त्रास होईल ना तितका काम करायचं. त्यांना वाटलं होतं केसेस केले की पोरं भीते बेलेत नाही आपले, उलट जास्त ताकदीने लागले, पर्यायच नाही राहिला त्यांच्या पुढं काहीच. आता डावं सुद्धा नाही राहिलं एकही. लय त्रास व्हायला बोलायला. आता ते नारायणगडच्या कार्यक्रमात तुम्ही तयारी करा, बाकीचे चिल्लर चाललर घे जा सांभाळून. कुठं डीजेने वाजून दिला, 188 झाली, रस्ता रोको केले, त्याची झाली, हे करणारच आहेत मुद्दा. हे जर तुम्हाला होऊन द्यायचं नसलं, तुमच्या जातीवर तुम्हाला अन्याय होऊ द्यायचा नसला, तुम्हाला स्वतःला परिवर्तन करावं लागणार आहे, सत्तेकडे तुम्हाला देणारा बनावं लागणार आहे, तर तुमचे पोरं मोठे होतील. त्यांना मागायचं बंद, घराघरातले मराठ्यांचे पोरं मोठे करून टाका. धनगर, मराठा, मुस्लिम, दलित हे एकत्र आले, एकच सीट येत नाही कोणाचंच. 92 ते 93 मतदारसंघ नुसत्या मराठ्याचेच वर्चस्व आहे 288 पैकी. सगळे जर एका बाजूला गेले नुसत्या मराठ्यावर निवडून येते, मग कवर प्रचार करता यांचा. आता उद्यापासून नारायणगडा सुरू करा आपलं. उद्या सकाळी सगळ्यांनी पॉम्पलेट छापून आणा, जेवढ्या मराठ्याच्या मोटरसायकल येतात, फोर व्हीलर आहेत, त्याला चिटकून टाका. चलो नारायणगड 8 जून विशाल महासभा नाव द्या त्याला. मागून पुढून गाडी चिटकून टाका, त्या उमेदवाराला चिटका जागात नाही राहिलं पाहिजे त्याचं पॉम्पलेट. तो टकोराला लावून म्हणा हिंड तिकडे डांबरीने आता आपल्या गाड्याला आपले चिटकून टाका. आपल्या लेकराचं कल्याण त्याच्यात आहे, लेकरं सोडून काहीच नाही करायचं. हे लेकरं शासनात प्रशासनात घालवायचे, टक्का वाढवायचा. म्हणत होते की नाही आरक्षण नाही ओबीसीत, म्हणले की नाही? मग पेंडगावला कसं काय निघालं, निघालं कसं काय? अरे ते बाबा ते खरं आहे, पण हे काय म्हणत होते, मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण नाही आणि तुम्ही जर ते मागितलं तर दंगली वाट्या. मला घाबरायची बरं का. मी 2-3 बारा म्हणलं काय होईल काय होईल, म्हणलं होऊ दे बरं, दंगलीच बघायचं मला कसले असते ते. उक्क भेडीचे झाली का दंगल, मिळालं का नाही आरक्षण? आणि हेच जर तुम्ही 40-45 वर्षापासून लावून धरलं असतं इमानदारीनं, तर लढा लढायचा फुटायचं नाही, जातीला आरक्षण मिळत. ह्या 40 पिढी वर्षात म्हणजे या 4 पिढ्यात लाखांना पोरं राज्यापासून केंद्रात अधिकारी असते आपले. कोणापुढे झोकाची गरज पडली असते तुम्हाला? कॉलर टाईट करून चालले असते रस्त्यानं तुम्ही. आयुष्याचं घ्या, 1000 2000 500 300 काय घेतो रे, आयुष्याचं घ्या तुमच्या लेकराला. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते राहायला पाहिजे. हे तुमचं आरक्षण ना देशाच्या कोर्टात आणि आंतरराष्ट्रीय कोर्टात सुद्धा कोणीच चॅलेंज करू शकत नाही, कोणीच.
हे चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या लेकराचं कल्याण झालं. आता हे आयुष्याचं द्यायचं त्यांना. लय चढवण करायला लागलं सत्तेत जायचं, ते सत्तेमुळे आपल्याला त्रास देते, मग बंद होईल. तुम्हाला काही कळत नाही का मी काय म्हणतोय? कळतं का?
आलं जवळ आता.
नुसतं बसेल माझ्या पुढे आणून तुम्हाला.
नाही नाही, जवळ आले आता, आता करून पलटी. हा, चाल करीत ते आपले जरी तुम्ही म्हणतात तर. हा.
सगळ्यांना पर्याय नाही. अन्याय जर सहन करायचा नसला तर त्यांना विलाज. शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे असले तर शेतकऱ्याला सत्तेत जावं लागतं, तरच कापसाला आणि तुरीला आणि त्याला भाव नाही तर भाव नाही. निवडून त्यांना देणार काय कापसाला भाव मागं तुरी ते कसं काय देईन?